तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर आजची जी काही महत्त्वपूर्ण माहिती असणार आहे, योजना असणार आहे आपल्या ते शेतकरी बांधवांसाठी नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. कारण की मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी महाराष्ट्र सरकार नव्वद टक्के अनुदानावर तार कुंपण अनुदान ही महत्त्वपूर्ण योजना सुरू करत आहे. तर या योजनेसाठीच आज ए टू झेड माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतीसाठी जे काही आपलं शेती आहे त्या शेतीसाठी जवळपास नव्वद टक्के अनुदानावर तार कुंपणासाठी महाराष्ट्र सरकार अनुदान इथे देत आहे. तर या योजनेसाठी अर्ज कुठे करायचा आहे, अर्ज प्रक्रिया काय आहे, आवश्यक कागदपत्रे कोणकोणते लागतील याबद्दलची महत्त्वपूर्ण अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सर्वात अगोदर या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपलं सबस्क्राईब चॅनल आपल्या चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात अगोदर मी तुम्हाला या योजनेबद्दलची ए टू झेड माहिती सांगतो, म्हणजे योजना कशा प्रकारे आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, अशा प्रकारे शेतीसाठी तार कुंपणासाठी नव्वद टक्के अनुदान महाराष्ट्र सरकार इथे देत आहे. तर सर्वात अगोदर या योजनेचे फायदे काय आहेत? तर पिकांचे वन्य प्राण्यांपासून संरक्षण व्हावे यासाठी महत्त्वपूर्ण योजना सुरू केलेली आहे. म्हणजे जे काही भटके जनावर आहेत, वन्य प्राणी आहेत, ते आपल्या शेतात येऊन आपल्या पिकाचं नुकसान करू नये त्यासाठी महत्त्वपूर्ण योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली आहे. नुकसान कमी करून उत्पादन वाढते, पिकांचे संरक्षण होऊन उत्पादनात वाढ होते, शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळते आणि चांगल्या साहित्यामुळे मजबूतसुद्धा कुंपणसुद्धा चांगलं बनते. तसेच पिके प्राणी व चोरांपासून इथे सुरक्षितता केली जाते, म्हणजे चोरांपासून पण याचं सुरक्षितता केली पाहिजे केली जाते. त्यासाठीच ही महत्त्वपूर्ण योजना महाराष्ट्र सरकारने ते सुरू केलेली आहे. तर अशा प्रकारे या योजनेचे फायदे आहेत. यानंतर या योजनेसाठी एक आवश्यक का पात्रता दिलेली आहे, तर ती पात्रता कोणती, म्हणजे त्या पात्रतेअंतर्गत असे शेतकरी या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज इथे करू शकतात. तर पात्रता काय आहे? अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. ओके. कायदेशीर मालक भाडेतत्वावर शेती आवश्यक आवश्यक आहे, म्हणजे कायदेशीर मालक असेच या योजनेसाठी अर्ज करू शकतात किंवा भाडेतत्वावर तुम्ही जर शेती घेतली असेल तरीही तुम्ही या योजनेचा अर्ज इथे करू शकता आणि या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. शेती अतिक्रमणयुक्त असावी, म्हणजे त्याच्यावर कोणताही अतिक्रमणयुक्त शेती नसावी. वन्य प्राण्यांच्या भ्रमण हद्दीत शेती नसावी, म्हणजे म्हणजेच जे काही वन्य प्राण्यांची जागा असते त्याच ठिकाणी जर तुम्ही शेती करत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाही. ओके. पिकांच्या नुकसानीचा पुरवठा इथे आवश्यक आहे. ग्रामविकास समिती, संयुक्त वन समितीची समिती असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे जवळपास पाच ते सहा अटी इथे दिल्या आहे, पात्रता दिलेली आहे, ज्या अंतर्गत तुम्ही या योजनेचा अर्ज करू शकता आणि या योजनेचा लाभ इथे मिळू शकता. या पात्रतेमध्ये बसत असाल तर नक्की या योजनेचा लाभ इथे मिळू शकता.
यानंतर महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आता या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे, परंतु यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहे, तर त्याचं पण अपडेट इथे दिलेलं आहे. तर यासाठी मित्रांनो सर्वात अगोदर तुम्हाला शेतकरी ओळख क्रमांक जे काय महाडीबीटीवर शेतकरी ओळख क्रमांक जनरेट होतो तो तुम्हाला इथे लागणार आहे. म्हणजे सिम्पली तुम्हाला इथे या योजनेसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धती दिलेल्या आहेत, त्यापैकी कोणत्या एका पद्धतीने तुम्ही इथे अर्ज करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला इथे जात प्रमाणपत्र आवश्यक लागणार आहे जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमध्ये बिलॉंग करत असाल, बँक पासबुक, ग्रामपंचायतीचा दाखला, संमतीचा ठराव, एकापेक्षा जास्त मालक असल्यास संमतीपत्र, वन अधिकाऱ्यांचा दाखला आणि स्वघोषणापत्र, अशा प्रकारे जवळपास पाच ते सहा डॉक्युमेंट आवश्यक तुम्हाला इथे लागणार आहेत. ही संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत नव्वद टक्के अनुदानावर तार कुंपणासाठी लाभ इथे मिळवू शकता. तर अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे तार कुंपण तुम्हाला इथे या योजनेअंतर्गत दिलं जातं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल नेमका आता या योजनेसाठी अर्ज कुठे आणि कशा प्रकारे करायचा आहे. तर मित्रांनो अर्ज प्रक्रिया पण महाराष्ट्र सरकारने इथे खूप सोपी पद्धतीने ठेवली, जेणेकरून प्रत्येक शेतकरी या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकतो, ऑफलाईन अर्ज इथे करू शकतो. अर्ज करण्यामध्ये कुठेही अडचण तुम्हाला इथे येणार नाही. तर त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, या योजनेसाठी जर अर्ज करायचा असेल तर तार कुंपण योजनेसाठी तुम्ही इथे दोन पद्धतीने अर्ज करू शकता. पहिली पद्धत म्हणजे ऑफलाईन पद्धत. ऑफलाईन अर्ज करायचा असेल तर जवळच्या पंचायत समितीकडे तुम्हाला इथे संपर्क साधायचा आहे, तिथे जाऊन तुम्हाला ऑफलाईन अर्ज इथे करायचा आहे. आणि दुसरी पद्धत म्हणजे सध्याची ऑनलाईन पद्धत. तुम्हाला तर माहिती आहे पूर्ण जग हे पूर्ण ऑनलाईन झालेलं आहे. तर महाराष्ट्र सरकारने पण तुम्हाला अगदी घरी बसून जर अर्ज करायचा असेल तर ऑनलाईन पद्धत इथे दिलेली, ज्यामध्ये तुम्ही महाडीबीटी संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज इथे करू शकता. त्याबद्दलचं पण अपडेट आपण आपल्या व्हिडिओमध्ये अपडेट केलेलं आहे. जे काही जुने व्हिडिओ आहेत महाडीबीटी अंतर्गत महाडीबीटी फार्मर त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज इथे करायचा आहे. तो कशा प्रकारे करायचा त्याचा पण एक छोटा डेमो मी तुम्हाला इथे दाखवतो व्हिडिओच्या समोर. तर पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही इथे दोन पद्धतीने अर्ज करू शकता. कोणती एक पद्धत आहे ऑफलाईन आणि ऑनलाईन. ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला पंचायत समितीमध्ये जायचं आहे आणि ऑनलाईन पद्धतीसाठी तुम्हाला या दिलेल्या वेबसाईटवर Maha D B T dot Maharashtra dot G O V dot इनच्या वेबसाईटवर जायचं आहे. यापैकी कोणत्या एका पद्धतीने तुम्ही इथे अर्ज करू शकता. चला तर एक ऑनलाईन पद्धतीचा एक डेमो तुम्हाला दाखवलो कशा प्रकारे तुम्ही इथे अर्ज करू शकता. तर सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या होम स्क्रीनवर यायचं आहे. इथे आल्यानंतर गुगल ओपन करा. गुगलमध्ये सिम्पली तुम्हाला फार्मर महाडीबीटी जरी टाकलं तुम्ही एक नंबरलाच वेबसाईट दिसून जाईल तुम्हाला, फार्मर स्कीम, याच्यावर तुम्ही क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर इथे जर तुम्ही नवीन शेतकरी असाल तर सिम्पली सर्वात अगोदर तुम्हाला तुमचं अकाउंट नवीन रजिस्ट्रेशन तुम्हाला इथे करणे आवश्यक आहे. इथे पाहू शकता कोणकोणत्या योजना आहे त्याची संपूर्ण माहिती पण इथे दिलेली आहे. अर्जदार लॉग इन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं अकाउंट लॉग इनची वेबसाईट ओपन झालेली दिसून जाईल. इथे पाहू शकता इथे तुम्ही दोन पद्धतीने लॉग इन करू शकता. जर इथे तुम्ही नवीन युजर असाल तर सर्वात अगोदर तुमचं रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. तर इथे तुम्ही तुमचा शेतकरी वैयक्तिक I D क्रमांक किंवा शेतीचा गट क्रमांक टाकून तुम्ही इथे अर्ज इथे करू शकता. इथे पाहू शकता नवीन शेतकरी गट पण इथे दिलेला आहे. तर यापैकी कोणत्या एका पद्धतीने तुम्ही लॉग इन करून तुमचं अकाउंट इथे लॉग इन करा आणि या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज इथे करू शकता. मित्रांनो, यामध्ये जर तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, त्यामध्ये मी तुम्हाला नक्की मदत करेल. तर अशा प्रकारे मित्रांनो महत्त्वपूर्ण अपडेट होतं, महत्त्वपूर्ण माहिती होती जी की प्रत्येक शेतकरी बांधवांना माहीत असणे आवश्यक आहे. महाडीबीटी फार्मर या वेबसाईटवर जाऊन तुम्ही या योजनेचा म्हणजेच तार कुंपणासाठी नव्वद टक्के अनुदानावर तार कुंपण इथे मिळू शकता आणि तुमच्या पिकाचं संरक्षण इथे करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ही माहिती आपल्या प्रत्येक शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होत राहील. चला पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.